नमस्कार मित्रांनो, माझ्या वकील बाबू चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, थोडासा विषय आज वेगळा घेतलेला आहे. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना महत्त्वाचा म्हणजे प्रेम, आपुलकी आणि त्याचबरोबर पैसा पण गरजे इतका लागतो, तरच माणसाचं जीवन सुखी समृद्धीपणे जगता येत असतं. आणि ह्यामध्ये आपलं जर आर्थिक नियोजन जर व्यवस्थित नसेल तर अनेक अडचणींना आपण सामोरे जात असतो. त्यामुळं मित्रांनो, फार महत्त्वाची गोष्ट आपण ह्यामध्ये पाहत आहोत की आयुष्यामध्ये आर्थिक गणित आपलं चुकता कामा नये. मग तुम्ही कोणत्या पद्धतीने निर्णय घेताय हे महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आर्थिक गणित चुकत असतं त्यावेळी घरामध्ये वाद, तंटे अशा गोष्टी घडून येण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये आपलं आर्थिक नियोजन अतिशय सुंदर असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आर्थिक नियोजन करत असताना तुम्ही पाच चुका टाळणे गरजेचं आहे. आता त्या पाच चुका कोणत्या आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली महत्त्वाची एक महत्त्वाची चूक आहे ते म्हणजे तुमचं आर्थिक नियोजन न करणे. मित्रांनो, पहिली महत्त्वाची गोष्ट आहे आर्थिक नियोजन तुम्ही तुमच्या आर्थिक बाबतीचं करत नसता. आता आर्थिक बाब म्हणजे काय? समजा तुम्हाला जर पगार येत असेल, महिन्याचा पगार येत असेल, तर तो पगार येणारा कोणकोणत्या गोष्टीवर खर्च होतो आणि खर्च करत असताना ज्या गोष्टीवर खर्च करतो असतो त्या गोष्टी खर्च करण्याच्या पात्रतेच्या आहेत का, जीवनावश्यक वस्तू त्या गरजेच्या आहेत का, विनाकारण घेतलेल्या किंवा विनाकारण वापरात नसलेल्या जर तुम्ही वस्तू खरेदी करत असाल तर तुमचं आर्थिक नियोजन चुकण्याची शक्यता असते. त्यामुळं तुमचा जो काही इन्कम असेल, पगार असेल किंवा व्यवसाय असेल किंवा इतर उत्पन्नाचा सोर्स कोणताही असेल, तर त्यामधून जे काही तुम्हाला उत्पन्न मिळत असते त्या उत्पन्नाचं तुम्ही काटेकोरपणे जर नियोजन नाही केलं असाल तर तुम्हाला भविष्यकाळामध्ये आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागत असतं. त्याचबरोबर कर्जाचा डोंगर तुमच्यावर उभा राहू शकतो. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही तुमच्या जे काय तुमचा इन्कम सोर्स असेल, इन्कम सोर्सचा रेशो तपासत असताना सरासरी वार्षिक बघितला जातो, तरीसुद्धा माझ्या मताप्रमाणे मित्रांनो तुम्ही महिन्याच्या महिन्याला जर तुमचा पगार होत असेल तर तो पगार आपण काय करतो, महिन्याला पगार झाल्यानंतर एक ते पाच तारखेपत्र किंवा सात तारखेपत्र आपल्या हातात पगार मिळत असतो. सात तारखेला पगार आल्यानंतर आपल्या ज्या काही इतर ज्या गरजेच्या गरजा नाहीत त्या गरजेवर आपण जादा खर्च करत असतो. आणि माझ्या हिशोबाप्रमाणे जे काय मला मंडळी, शेतकरी मंडळी असतील, पगारदार मंडळी असतील, इतर जे काय माझ्या संपर्कात येतात नोकरदार मंडळी असतील, त्यांचा पगार दहा ते पंधरा दिवसात संपलेला असतो. महिना अखेर उधारी उसनवारी करायची पाळी येते. अशा पद्धतीनं तुम्ही अजिबात नियोजन करू नका. जे काही महिन्याचा तुमचा इन्कम असेल त्याचं व्यवस्थित तुम्ही नियोजन करणे गरजेचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करू नकोस. जो काय तुमचा मासिक उत्पादन आहे किंवा उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा जर तुम्ही खर्च जादा करण्याचा प्रयत्न केला तर दिवसेंदिवस तुमच्यावर कर्जाचा डोंगर चढू शकतो आणि तुमच्या घरातली शांतता असेल किंवा तुमचं लग्न झालं असेल तर लग्नाचा खर्च, मुलं असतील तर मुलांचा खर्च, तुमचं घर बांधायचं असेल तर घरांचं नियोजन, तुमची काय स्वप्न भविष्यात असतील ती स्वप्न पूर्ण व्हायला फार अडचणी येऊ शकतात. मग आपण कर्जाच्या ओझ्याखाली पूर्णपणे अडकतो, मग शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होऊ शकतो. त्यामुळं जे काय तुमचं उत्पादन असेल किंवा उत्पन्न असेल महिन्याचं, त्या उत्पादनामध्ये उत्पन्नामधील खर्च लिमिटेड असणं गरजेचं आहे. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, तुम्ही जे काय उत्पन्न घेत असाल किंवा तुमचं जे काय उत्पन्न महिन्याचं असेल तर त्या एकाच उत्पन्नावर तुम्ही अवलंबून राहू नका. आता तुम्हाला कोरोनाच्या काळामध्ये एकोणीस ते एकवीस पत्र जे कोरोनाचा पिरियड होता त्या दरम्यानच्या काळात तुमच्या असं लक्षात आलं असेल की जे नोकरदार होते त्यांच्या नोकऱ्या गेल्या, त्यामुळं उत्पादनाचं कोणतंही उत्पन्नाचं साधन नसल्यामुळं घरी बसायची पाळी आली आणि त्यानंतर ज्यावेळी नोकरी गेली त्यावेळी नोकऱ्यासुद्धा मिळाल्या नाहीत. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही उत्पन्नाचं तुमचं दोन तीन चार प्रकारे तुम्ही इतर मार्गाने उत्पन्न मिळवण्याची गरज आहे. समजा तुम्हाला पगारातून उत्पन्न येत असेल, पगार येत असेल तर त्याचबरोबर तुम्ही इतर जोडधंदा कोणता तरी करणं गरजेचं आहे. जसं शेतकऱ्याचं ऊसाचे पैसे येत असतात, दूध घा डेअरीला घालत असतात, जनावर असतात, त्याचबरोबर घरातलं कोणतरी नोकरदार मंडळी असतात. अशा पद्धतीनं दोन तीन ठिकाणी येऊन तुमचं उत्पादन कसं येतं हे इकडं लक्ष देणं तुमचं गरजेचं आहे. एकाच उत्पन्नावर तुम्ही अवलंबून राहिला तर तो तुम्हाला पगार अपूर्ण पडणार किंवा ते उत्पन्न तुम्हाला अपूर्ण पडणार आणि उत्पन्नाची आणि खर्चाचा हा ताळमेळ बसू शकणार नाही. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त तुमचे उत्पन्नाचे आर्थिक नियोजनाचे स्तोत्र वाढवणं गरजेचं आहे. एकापेक्षा दोन, दोनापेक्षा तीन, जसजसं आपल्याला कॅपॅसिटी असेल त्या पद्धतीनं तुम्ही उत्पन्नाचं स्तोत्र वाढवणं भविष्यकाळामध्ये फार गरजेचं आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अयोग्य ठिकाणी गुंतवणूक करू नका. अयोग्य ठिकाणी कोणतं? आता समाजामध्ये आपण पेपरमध्ये दररोज अशा बातम्या वाचत असतो, दहा हजार रुपये टाका, तीन महिन्यामध्ये पंधरा हजार मिळवा, वीस हजार मिळवा, पन्नास हजार गुंतवा, महिन्याला पाच हजार मिळवा, सहा हजार मिळवा. अशा पद्धतीनं ज्या काही फसव्या स्कीमा असतात त्यामध्ये उलाढाल करून, कर्ज काढून, उदर व उसनवारी करून व्याजाने पैसे काढून अशा ठिकाणी अजिबात पैसे तुम्ही गुंतवू नका, कारण आपल्या पाठीमागं आर्थिक सपोर्ट देणारं कोण नसतं. त्यामुळं जो काही तुमचा पगार असेल, उत्पन्न असेल, ते योग्य ठिकाणी गुंतवण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही आमिषाला अजिबात बळी पडू नका. जे काय पैसे तुम्ही एफ डी वगैरे त्यामध्ये करणार असाल खोट्या गुंतवणुकीमध्ये, ते पैसे शक्यतो नव्याण्णव टक्के परत येत नाहीत. त्यामुळं अशा चुकीच्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही पैसे एफ डी वगैरे काय ठेवण्याच्या नादाला नका, दामदुप्पट करण्याच्या नादाला लागू नका, नाहीतर तुमचं संपूर्ण आयुष्यामधलं आर्थिक नियोजन विस्कटण्याची शक्यता असते. फार महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे. जर काय सरकारी सर्टिफाईड काही गोष्टी कंपनी असतील तरच पैसे गुंतवा, नाही तर त्यामध्ये अजिबात खोटी गुंतवणूक अजिबात करू नकोसा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, मैत्रीसाठी कुणाला जामीन राहू नका. कुणाचे कर्ज तुमच्या नावावर कर्ज काढून दुसऱ्याला कर्ज देऊ नका. होतं काय यामध्ये मैत्री बाजूला राहते. कदाचित अशा काही घटना घडलेल्या आहेत. एका वयस्क माणसानं आपल्या मित्राला आपल्या नावावर शेतीवर कर्ज काढून दिलं होतं आणि जो वयस्क माणूस होता, मैत्री चांगली होती, संबंध चांगले होते, वयस्क माणूस ज्यानं कर्ज काढून दिला होता तो एक्सपायर झाला. एक्सपायर झाल्यानंतर ज्याला कर्ज काढून दिलं तर त्यानं हात वरती केले, म्हटला माझा ह्या कर्जाशी काय संबंध आहे, त्यांनीच घेतलं तर त्यांनीच फेडायचं आहे. त्यामुळं अशा काही चुकीच्या घटना घडू शकतात. त्याचबरोबर उसनवारीत जर मित्राला देत असाल तर कपॅसिटीपेक्षा तुम्ही त्या मित्राच्या जास्त पैसे देऊ नकोसा. तुम्हाला जेवढं सोसल तेवढंच पैसे द्या. समजा एखादा मित्र दहा हजार मागत आहे पण तिची पात्रता नाही की तो कशातनं देईल, तर तुम्ही तुम्हाला पाचशे द्या, हजार द्या. जो परत मागताना त्याला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होता कामा नये. माझं तरी मत आहे, शक्यतो उसनवारी करत असताना जर तुमच्यामध्ये व्यवहार मित्रामध्ये आला तर पैसे दिल्यानंतर मैत्री तुटत असते. महत्त्वाची गोष्ट, पैसेच्या पैसे जातात, मित्राच्या मित्र तुटतो. उसनवारी करत असताना मैत्रीमध्ये शक्यतो नव्याण्णव टक्के करू नका. करायचीच असेल तर ते पैसे बुडलत असं म्हणूनच मग तुमच्या मित्राला द्या. मित्रही शाबूत राहील आणि पैसे बुडतील. महत्त्वाचं, पैसे बुडाले तर मित्र शाबूत राहील, नाहीतर कपॅसिटीपेक्षा जास्त पैसे दिले असतात तर कितीही आता चांगला मित्र असू देत, पैशासाठी तो तुमच्याशी बोलणार नाही, फोन उचलणार नाही. अशा पद्धतीनं आत्ता सध्याचं वातावरण आहे. तरीसुद्धा चांगले मित्रसुद्धा या समाजामध्ये आहेत. कशा मित्रासंगत कसे वागायचे, आधी आर्थिक आपलं नियोजन बघा, त्यानंतर तुम्ही कशा पद्धतीनं बाहेर उसनवारी करायची हे तुम्ही ठरवा. चुकीच्या पद्धतीनं कुठेही गुंतवणूक करणार. आणि शेवटचा पाचवा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे गुंतवणूक न करणे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्यावेळी तुमचा पगार होतो त्यामधलं दहा रुपये असू द्यात, एक रुपया असू द्यात, शंभर रुपये असू द्यात, हजार रुपये असू द्यात, ज्या काय प्रमाणात तुम्हाला पगार असेल ते भविष्य काळासाठी, अडीअडचणीसाठी, भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही तुमच्या अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न असतील त्यासाठी थोडी थोडी तुम्ही गुंतवणूक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही गुंतवणूक केला तर भविष्यामध्ये तुम्ही कर्ज काढून तुमचे स्वप्न पूर्ण करा असाल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. आणि जर जशी तुमची मुलं मोठी होतील त्या पद्धतीनं तुमचे खर्च वाढू शकतात. खर्च हा कधीही कमी येत नसतो. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये खर्च कधीही कमी येत नसतो. दिवसेंदिवस जशी रोजगारी वाढत आहे तशीच बेकारी वाढत आहे, त्याच पद्धतीनं महागाईसुद्धा भरपूर प्रमाणात वाढत आहे. त्यामुळं आज मिळणारी दोन रुपयाची गोष्ट उद्या तीन रुपये, चार रुपये, म्हणजे तुमचा असणारा दहा हजार पगार हा दहा हजारच उद्याच्या काळात वीस जरी झाला तर तो दहा हजारच असणार आहे. त्यामुळं तुमची दिवसेंदिवस मग कितीही तुम्ही रुपये तुमच्या ताकदीप्रमाणे करा, आर्थिक नियोजन पण गुंतवणूक करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही गुंतवणूक केला तर भविष्यामध्ये अडीअडचणी येण्याची शक्यता असते. ह्या पद्धतीनं आपण जर आपल्या आयुष्याचं आर्थिक नियोजन करण्याचा जर प्रयत्न केला तर एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही तुमचे सेविंग करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन करू शकता. आणि जाता जाता महत्त्वाची एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुम्ही कर्जामध्ये आयुष्यामध्ये कधीही जाऊ नका. जे काय आतापर्यंत तुम्ही कर्ज घेतलं असेल ते संपूर्ण कर्ज आधी फेड करा आणि तुम्ही गुंतवणूक या पाठी लागा. मग महिन्याला तुमचं दहा, वीस, शंभर काय जे तुम्हाला साठवायचं असेल ते पैशाच्या साठवण्याच्या पाठी लागा. कर्ज घेऊन कुठलाही उपद्व्याप करू नका, नाहीतर तुमचं आर्थिक नियोजन विस्कटायला फार वेळ लागत नाही. ज्या पद्धतीनं एक कर्ज काढलं, फिटलं की आपल्याला दुसरं कर्ज काढायला सवय लागते, तिसरं कर्ज काढायला सवय लागते आणि आपण कर्जाच्या डबऱ्यात कधी पडलो हे समजून येत नाही. त्यामुळं मित्रांनो, कर्जापासून दहा पावलं लांब राहा आणि एफडीच्या पाठीमागं लागा. आज दहा रुपये गुंतवले, उद्या वीस रुपये गुंतवा. अशा पद्धतीनं तुम्हाला जर ती सवय लागली तर ही अत्यंत सोन्यासारखी सवय आहे. तुम्हाला भविष्यकाळ सुंदर करण्यासारखी ही सवय आहे पैसे साठवण्याची. त्यामुळं मित्रांनो, माझ्या पद्धतीनं मला जेवढं ज्ञान आहे त्या पद्धतीनं आपल्याबद्दल हे आपल्या आयुष्याचं आर्थिक नियोजन सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यामुळं ह्या पाच गोष्टी तुम्ही आयुष्यात पाळणं गरजेचं आहे. एक म्हणजे आर्थिक नियोजन तुम्ही केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काय उत्पन्न असेल त्याच्यापेक्षा जास्त खर्च करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे एकाच उत्पन्नावर तुम्ही अवलंबून राहू नका. चौथी गोष्ट आहे खोट्या कुठल्याही आमिषाला बळी पडून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. आणि पाचवी गोष्ट, तुम्ही चांगल्या ठिकाणी गुंतवणूक केली पाहिजे. ह्या पाच गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पाळल्या तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं तुमचं आर्थिक नियोजन करू शकता. कोणाकडे हात पसरायची पाळी येणार नाही. अशा पद्धतीनं मित्रांनो, छानपैकी तुमच्या आयुष्याचं नियोजन करून सुखी समृद्धी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.